मराठवाडा मुक्ती दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान आपल्या शाळेच्या आदरणीय अ, स्वाती ठोंबरे मॅडम, त्यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री मस्के सर, अ, श्री नितीन सर आणि आपले कोऑर्डिनेटर काळे सर आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व माझ्या टीचर स्टाफला माझ्याकडून मराठवाडा मुक्ती दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आताच आपल्याला काळे सरांनी बरीचशी माहिती दिली हिंदीमध्ये आणि तीच माहिती अ, मला मराठीमध्ये द्यायची आहे. तर खूप विद्यार्थ्यांना माहितीच नाही की सतरा सप्टेंबर काय आहे आणि हे माहिती व्हावं म्हणूनच माझा हा छोटासा प्रयत्न आहे. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर सर्वांना माहिती आहे की आपला भारत देश हा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला आणि त्यामुळे सर्वांना पंधरा ऑगस्टलाच आपण स्वतंत्र झालो असे वाटते. असे वाटणे साहजिकच आहे. पण सरांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण भारत देश जरी स्वतंत्र झाला असला तरी आपला मराठवाडा मात्र हा मुक्त झालेला नव्हता, स्वतंत्र झालेला नव्हता. इथे निजामांचं राज्य होतं. निजाम इथे राज्य करत होता. निजाम काही संस्थानिकांना घेऊन इथे राज्य चालवत होता आणि आपल्या लोकांवर खूप अन्याय अत्याचार करत होता. संपूर्ण देश एकीकडे स्वतंत्र झालेला असताना मराठवाड्यातील लोकांनी का बरं इतका अत्याचार सहन करायचा असं म्हणून ते लोक लोकांना खूप त्रास होत होता. आणि मग अशातच स्वामी रामानंद तीर्थ यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या नेतृत्वाखाली लोकांनी एक संघटन निर्माण केलं आणि त्या संघटनाद्वारे या निजामाशी लढा देणं सुरू झालं. पण कुठलीही लढाई ही कायदेशीर लढल्या गेली तरच त्यामध्ये आपण यशस्वी होतो. आणि म्हणूनच मग त्यावेळेचे जे तत्कालीन गृहमंत्री होते सरदार वल्लभभाई पटेल यांनी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी एक पोलीस ऍक्शन म्हणून एक टीम तयार केली आणि त्यांनी अ, लष्करी आपले सैन्य आणि पोलीस दल ह्या सर्वांनी मिळून या निजामासोबत लढाई केली आणि त्या लढाईमध्ये, त्या युद्धामध्ये शेवटी निजामाला शरणागती यावं लागलं, त्याला आपली हार पत्करावं लागली. आणि त्यानंतर सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला हा मराठवाडा मुक्त झाला. म्हणून खऱ्या अर्थाने आपला स्वतंत्र दिन, आपल्या मराठवाड्याचा हा स्वतंत्र दिन सतरा सप्टेंबर हा सुद्धा आहे असं हे माहिती आपल्याला माहिती पाहिजे. मी विदर्भातली आहे म्हणून मला हे माहिती नव्हतं, पण या अठरा वर्षामध्ये मला हे माहिती झालं की सतरा सप्टेंबर हा सुद्धा दिवस आपल्यासाठी किती महत्वाचा आहे. आणि म्हणून आपल्या आई वडिलांना जरी माहित नसेल तरी आपल्या आजी आजोबांना याबद्दल माहिती आहे की नेमकं सतरा सप्टेंबरला आपण स्वतंत्र झालो आहे. तर सर्वांनी या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. सतरा सप्टेंबर रोजी आपला जो मराठवाडा अ, मुक्त झाला आहे, तर यासाठी अनेक अ, लोकांनी बलिदान केले आहे, अनेकांचे रक्त सांडलेले आहे, अनेकांनी आपल्या जीवाचं बलिदान केलेलं आहे. त्यांच्या अ, बलिदानासाठी आपण अ, नेहमी त्यांचे एक उपकारामध्ये एक जाणीव आपण ठेवली पाहिजे असं मला वाटते. आणि त्यांच्यासाठी मला एक छोटस गीत म्हणावं वाटते. माझा आवाज काही चांगला नाही तरी सुद्धा मी प्रयत्न करते.
ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. धन्यवाद.